सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये चाललेल्या मराठा आंदोलनासंदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण देशातील मराठी समाजाच्या गळ्यातलं ताईत असलेले मनोजदादा जरांगे यांच्या बाबतीमध्ये अलीकडच्या काळामध्ये काही लोक वेगवेगळ्या प्रकारच्या पत्रकार परिषद असतील किंवा सोशल मीडिया असेल या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बाबतीमध्ये काही आक्षेपार्ह विधानं अलीकडच्या काळात करत आहेत आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मराठी समाज हा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बरोबर आहे. त्यांनी सुरू केलेला आरक्षणाचा लढा जोपर्यंत विजय मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत सगळे मराठा समाजातील लोक त्यांच्या बरोबर राहतील, अशा प्रकारचा निर्णय आज akole तालुका सकल मराठा समाजाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आजच्या बैठकीमध्ये अजून काही मुद्द्यांवर या ठिकाणी चर्चा झालेली आहे की ज्यामध्ये प्रामुख्याने भविष्य काळामध्ये मनोजदादा जरांगे पाटील ज्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये लढतायत त्यांना जाणीवपूर्वक अडकवण्यासाठी काही नतभ्रष्ट लोक या महाराष्ट्रामध्ये तयार झालेत, त्यांचा सुद्धा योग्य तो समाचार घेण्याची गरज आहे आणि मग त्या संदर्भामध्ये सुद्धा काही भूमिका ठरलेल्या आहेत. मला आपल्या सर्वांसमोर एक गोष्ट मला नम्रपणे मांडायची आहे की ज्या समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनंतर किंवा देशाच्या स्वातंत्र्यात ज्यांनी ज्यांनी लढा केला असेल त्या स्वातंत्र्यवीरांच्या नंतर एका हाकेवर लाखो कोटी समाज फक्त मनोजदादा जरांगे यांच्या शब्दावर आज महाराष्ट्रामध्ये एकत्र येतोय, ही फार अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून या नगर जिल्ह्यामधून त्या आंदोलनाला गालबोट लावण्याचं पाप एक बारसकर नावाचा महाराज स्वतःला महाराज समजतो तो, परंतु संपूर्ण मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचं पाप या बारसकर महाराजांनी केलेलं आहे. मला दुर्दैवी म्हणाल तो या नगर जिल्ह्याच्या मातीत जन्माला आला, तो या नगर जिल्ह्याच्या मातीमध्ये जन्म घेण्याच्या लायकीचा सुद्धा नाही, कारण स्वतःच्या अहंकारापोटी, केवळ आणि केवळ स्वतःच्या अहंकारापोटी तो जरांगे पाटलांच्या आंदोलनाला गालबोट लावतोय. काय सांगतोय तो? तो सांगत होता की जरांगे पाटलांनी सुरुवातीला तुकाराम महाराजांवर टीका केली, संत महंताला मानत नाही म्हणे, सगळे ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप बाहेर आलेले आहेत त्याच्या. तो जरांगे पाटलांना असं सांगत होता की मी तुकाराम महाराजांचा आदेश घेऊन आलोय, तुकाराम महाराज माझ्या स्वप्नात आलेत आणि त्यांनी मला सांगितले की तुमचं उपोषण सोडा, जसं तुकाराम महाराजांनी 13 दिवस उपोषण केलं होतं तसं तुम्ही आता तुकाराम महाराजांच्या भूमिकेत आहात आणि तुम्ही आता उपोषण सोडा, समाजाला तुमची गरज आहे. जरांगे पाटील म्हटले की 15 दिवस तू कुठं होता, आज 15 दिवसानंतर तू आलाय, मला नको सांगू, माझं डोकं दुखतंय. मला आपल्या माध्यमातून समाजाला एवढंच आवाहन करायचंय, 19 दिवस त्या माणसाने स्वतःच्या शरीरामध्ये अन्नाचा कण घेतला नाही. सुरुवातीचे 9 दिवस पाण्याचा थेंब घेतला नाही. ज्यावेळेस 19 दिवस माणूस उपाशी राहतो, स्वतःच्या शरीरामध्ये पाण्याचा थेंब घेत नाही, त्या माणसाची मानसिक स्थिती कशी असेल? 19 मिनिटं जर आपल्याला जेवण मिळालं नाही, 19 मिनिटं जर पाणी मिळालं नाही तर आपली चिडचिड सुरू होते. वैद्यकीय शास्त्रामध्ये त्याचा अभ्यास करा आणि मग तो माणूस कोणत्या मानसिकतेत आहे. एवढं मोठं आंदोलन सुरू झालं, आंतरवाली ते मुंबईपर्यंत प्रवास झाला, वाशीमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी येऊन त्या ठिकाणी गुलाल उधळला, पेढा भरवला आणि मराठा समाजाला आरक्षण देऊ केलं. आम्ही स्वागत केलं, आनंद उत्सव केला की मराठा समाजाला आरक्षण दिलं. पण 2 दिवसानंतर सगळ्या स्वरात जो अध्यादेश काढणार होते तो अध्यादेश तुम्ही डावलत गेले, ती भूमिका बदलत गेली आणि म्हणून तो धोका जरांगे पाटलांनी ओळखला आणि मग उपोषणाचा हत्यार त्यांनी उपसलेले आहेत. वेडा माणूस नाही तो, समाजाच्या हितासाठी लढतोय, समाजातल्या भावी पिढीसाठी लढतोय. आणि मग अशा माणसाला बदनाम करून, अशा माणसाला ट्रॅप लावून हे सरकार त्या ठिकाणी आंदोलन मोडू पाहत आहे. मला तमाम मराठी समाजातल्या सगळ्या तरुण मित्रांना विनंती करायची आहे, आपसातले मतभेद बाजूला ठेवा, समाजाच्या हितासाठी, या महाराष्ट्राच्या हितासाठी जरांगे पाटलांसारखा योद्धा परत जन्माला येणार नाही, ही पिढी संपेपर्यंत येणार नाही. म्हणून ही लढाई आता यशाच्या जर शिखरावर न्यायची असेल तर जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. कोणती संगीता वानखेडे स्वतःला स्त्री म्हणते, जिजाऊंचा महाराष्ट्र आहे, सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे, तिच्या सगळे व्हिडिओ बघा. पुरुष असताना सुद्धा तिचे व्हिडिओ आपल्याला ऐकवत नाही आणि ती जरांगे पाटलावर नको त्या पद्धतीने टीका करते. हे बारसकर असतील, हे वानखेडे असतील, या प्रवृत्त्या ठेचण्याची गरज आहे. तुम्ही समाजाच्या पाठीत खंजीर खुपसून प्रचंड मोठं पाप बारसकर महाराज आणि तुम्ही सगळे लोक करतायत. खंडूजी खोपड्याच्या अवलादी झाल्या तुम्ही, समाज तुम्हाला कधी विसरणार नाही. तुमच्या सगळ्या भावी पिढी, बारसकरांच्या भावी पिढी असेल किंवा वानखेडेंची भावी पिढी असेल, तुम्हाला इतिहासात कधी जागा मिळणार नाही, नाही म्हणजे नाही. आणि म्हणून या निमित्ताने मला akole तालुक्यातील सगळ्या मराठा समाजाला एक आवाहन करायचं आहे की भविष्यकाळात सुद्धा हा लढा यशाच्या शिखरावर नेण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या एकजुटीची गरज आहे. आपण कोणाच्याही ताटातलं घेणार नाही, आपल्याला कोणत्याही समाजाला दुखवायचं नाही, आपल्याला सगळ्या समाजाला सुद्धा बरोबर घेऊन चालायचं आहे. या तालुक्यातला सामाजिक एकोपा सुद्धा टिकवायचा आहे. जे मागायचंय, जे मिळवायचंय सरकारकडून मिळवायचंय, कोणाचं हिसकून घ्यायचं नाहीये, कोणाच्या ताटातलं पण घ्यायचं नाही. आणि म्हणून इथं सुद्धा सामाजिक अशांतता होणार नाही अशा प्रकारचा सुद्धा एक बैठकीत ठराव या ठिकाणी या निमित्ताने झालेला आहे. आणि त्यामुळं दुसरा एक या निमित्ताने ठराव मी या ठिकाणी केलेला आहे, व्यक्तिगत स्वरूपाला सुद्धा कोणाला टार्गेट करायचं नाही, भविष्यकाळात सुद्धा करायचं नाही. मागं जे झालं असेल ते झालं असेल, कुणी आता या बाबतीमध्ये भविष्यकाळात सुद्धा कोणताही व्यक्ती आमचा दुश्मन नाही, कोणताही समाज आमचा दुश्मन नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन हे काम आपल्याला भविष्यकाळात करायचं आहे. आणि मग या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही सर्व मराठा बांधव जरांगे पाटलांच्या भूमिकेवर आहोत. समाजासाठी स्वतःचं प्राण त्या माणसाने पणाला लावलेल्या मित्रांनो, स्वतःसाठी नाही तर समाजाच्या हितासाठी, स्वतःच्या लेकराबाळांसाठी तो काहीच करत नाहीये. गेले अनेक दिवस शिवबा संघटनेच्या माध्यमातून स्वतःच्या प्रपंचाची राख रांगोळी त्या माणसाने केली, त्याला समाजाने वाऱ्यावर सोडता कामा नये. काही झालं असेल त्याच्याकडून चुकून एखादा शब्द गेले असतील तर सकल मराठा समाज या संविधानिक पदावर बसलेल्या सगळ्या महाराष्ट्राच्या सगळ्या सत्ताधाऱ्यांची सकल मराठा समाज माफी मागू शकतो, पण समाजासाठी तो माणूस करतोय, व्यक्तिगत स्वार्थासाठी करत नाही. म्हणून सरकारने त्यांच्या बाबतीत जी भूमिका घेतली ती अत्यंत चुकीची आहे. कोणाची SIT लावता तुम्ही? कोणता गुन्हा केलाय? अरे म्हणे SIT लावून हे आंदोलन जाणीवपूर्वक पेटवलेलं आहे. पवार साहेबांचा हात आहे, कुणी म्हणतं उद्धव ठाकरे साहेबांचा हात आहे, कोणाचाच हात नाही. संपूर्ण समाज, मराठा समाजाने पाहिलं की हा प्रामाणिक माणूस आहे, हा समाजाला न्याय देऊ शकतो आणि म्हणून मुंग्याचं वारूळ निघावं, मोहळाच्या जशा माशा पसराव्यात, अशा प्रकारचा माणूस मराठा समाज महाराष्ट्राचा एकवटला. 1 कोटी लोक एका सभेला येणं, 25 लाख मराठा समाज एकत्र येणं ही सोपी बाब नाही, कोणत्याच राजकीय नेत्याला जमणार नाही. म्हणून विनाकारण समाजाच्या आंदोलनाला दिशा भरकटू नका, त्याला राजकीय वळण लावू नका. हा सामाजिक व्यासपीठावरचा प्रश्न आहे, तो सामाजिक व्यासपीठावर सोडावा, अशा प्रकारची भूमिका आजच्या मीटिंगमध्ये ठरलेली आहे. आणि या सगळ्या मुद्द्यांवर साधक बाधक चर्चा होऊन जरांगे पाटील भविष्यात जो निर्णय घेतील, आंदोलनाच्या संदर्भात जी भूमिका घेतील, त्या संदर्भामध्ये akole तालुक्याचा सगळा सकल मराठा समाज त्यांच्या बरोबर राहील, एवढे त्या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.